क्लबमधून बाहेर पडल्यावर सिद्धार्थ सरळ आपल्या ऑफिसमध्ये पोहोचतो. तिथे तो खूप साऱ्या मीटिंग्स अटेंड करतो, खूप काम करतो, पण प्रत्येक वेळी त्याचं लक्ष अमृताकडे आणि तिने दिलेल्या बोलण्याकडेच जातं. अमृताचा विचार करू नये म्हणून तो लाख प्रयत्न करतो, पण त्याचा प्रत्येक प्रयत्न निष्फळ ठरतो आणि तिच्या विचाराने तो खूप फ्रस्ट्रेट होतो. ती खरंच आज रात्री दुसऱ्या कोणासोबत असेल का, हा विचार करून सिद्धार्थचं डोकं भणाणून जातं. त्याच्या हातात असलेला क्रिस्टल बॉल तो आपल्या मुठीत घट्ट आवळतो. नाही, ती दुसऱ्या कोणासोबत झोपू शकत नाही. तेव्हा सिद्धार्थला अचानक शुद्ध येते आणि आपल्या या विचारांवर त्याला खूप आश्चर्य वाटतं. What the fuck, त्या बीचने माझ्यावर कोणती जादू केली आहे? मी तिचा विचार का करतोय? जाऊ दे तिला, कोणासोबत झोपायचं तिच्यासोबत झोपू दे, मला काय फरक पडतोय? Total rubbish. आत्ता ती माझी बायको नाही, माझं तिच्यासोबत कोणतंही नातं नाहीये. Stop Siddharth, stop thinking about her. आपल्या कामावर लक्ष दे. ती फक्त एक कॉल गर्ल आहे जी पैशासाठी असले घटिया काम करते. मला काही फरक पडत नाही तिच्यामुळे, काहीही फरक पडत नाही. सिद्धार्थ पुन्हा कामाला लागतो. दिवसभर काम केल्यावर तो घरी येतो आणि सोफ्यावर बसतो. रिलॅक्स होण्यासाठी तो डोळे बंद करतो आणि डोकं आरामात सोफ्यावर टेकवतो. थोडा वेळ तसाच पडल्यानंतर सिद्धार्थ पुन्हा डोळे उघडतो. त्याचे डोळे खूप डार्क दिसत होते, मुठ्ठी आवळलेल्या होत्या. तो टेबलवर ठेवलेल्या आपल्या फोनकडे पाहतो. सिद्धार्थ आपलं डोकं हलवून हे विचार बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. Enough Siddharth, enough, enough, enough. हे काय विचार करतोय तू? तुला तिच्यामुळे काही फरक पडत नाही. Just stop thinking about her man. Siddharth रागात उभा राहून आपल्या खोलीत जातो. तो आंघोळ करून फ्रेश होतो आणि किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी जेवण बनवतो. सिद्धार्थ स्वतःचं जेवण स्वतःच बनवायचा. त्याला दुसऱ्याच्या हाताचं जेवण आवडायचं नाही. त्याने नोकरांना किचनमध्ये येण्यासाठी मनाई केली होती. तो जेवण घेऊन डायनिंग टेबलवर बसतो आणि खायला लागतो. आज त्याला जेवणात जणू काही चवच नव्हती. एकदम सगळं कडू लागत होतं. What rubbish, काय बकवास जेवण बनवलंय. सिद्धार्थ काही वेळ तिथेच बसून राहतो. त्याने अमृतासोबत जे केलं होतं त्याची तो कल्पना करतो. तिचं मखमली शरीर, तिच्या उष्णतेने भरलेले श्वास, तिच्या शरीराचा वास. तसं पाहिलं तर सिद्धार्थने हे सगळं अनेक मुलींसोबत केलं होतं, पण कोणासोबतही त्याला इतका आनंद मिळाला नाही. अमृता खरंच अमेझिंग होती. तो ही गोष्ट कितीही नाकारण्याचा प्रयत्न करो, पण खरंच तिला सेड्यूस करण्याची पद्धत खूप अमेझिंग होती. सिद्धार्थ विचार करतो, खरंच आज रात्री दुसरं कोणी तिच्यासोबत हे सगळं करणार असेल का? ती दुसऱ्या कोणाच्या भाऊपाशात असेल. ती दुसऱ्या कोणाचं नाव वारंवार आपल्या हुंदक्यांमध्ये घेईल. तो माणूस अमृताच्या शरीराच्या प्रत्येक भागाला आपल्या हाताने स्पर्श करेल. असं मी करत होतो. तो अमृतासोबत ते सगळं करेल आणि अमृता त्यालाही असंच बेशर्मीपणे सेड्यूस करेल, जसं तिने मला केलं होतं. लांजरी. तिने सांगितलं होतं की ती लांजरीचा नवा सेट घेणार आहे. काय त्याच माणसासाठी ज्याबद्दल ती बोलत होती? काय ती त्या माणसासमोर कपड्यांशिवाय हा विचार करून सिद्धार्थ इतका रागावतो आणि फ्रस्ट्रेट होतो की जेवणाच्या प्लेटवर जोरात हात मारतो आणि सगळं अन्न जमिनीवर पाडून टाकतो. तो उठून टेबलाजवळ जातो, आपला फोन उचलतो आणि कॉल लावतो. रात्रीच्या वेळी अमृता तयार होऊन त्या ॲड्रेसवर पोहोचते. ती टॅक्सीतून उतरून एका बंगल्याबाहेर येते. टॅक्सीला तिथून परत पाठवल्यानंतर अमृता आपला स्कर्ट थोडा ठीक करते आणि बंगल्याकडे पाहते. हे तेच घर होतं जिथे तिचं लग्न झालं होतं, जिथे ती कधी सून म्हणून आली होती आणि आज बघा तिला कसं इथे यायचं लागतंय. अमृताला त्रास तर खूप होत होता, पण आता तिला असंच जगावं लागणार होतं. अमृताला आता या गोष्टीची काळजी वाटत होती की तिला एक महिना सिद्धार्थचा टॉर्चर सहन करावा लागणार आहे. माहिती नाही ती हे कसं सहन करेल, कुठे मध्येच तुटून पडेल की काय. नाही, तिला सहन करावं लागेल. अमृता डोळे बंद करते आणि आपल्या वडिलांचा विचार करते. तिचे डोळे पाणावतात. मजबुरी आणि पैसे माणसाकडून काय काय नाही करून घेत. अमृताने तर आत्ता कदाचित वाईटातल्या वाईट स्वप्नातही विचार केला नसेल की तिला हे काम देखील करावं लागेल. आपली सगळी हिंमत गोळा करत अमृता त्या बंगल्यात पाऊल ठेवते. आज किती दिवसांनी तिने हा बंगला आतून पाहिला होता. घरातील सगळे नोकर आपलं आपलं काम संपवून गेले होते. आता घरात कोणीच नव्हतं, फक्त सिद्धार्थ सोडून. संपूर्ण घरात सन्नाटा होता. अमृताच्या हिल्सच्या टकटकचा आवाज संपूर्ण घरात घुमत होता. ती वर बघून चारही बाजूंना पाहते. त्यावेळी ती हॉलमध्ये एकटी होती. ती हिंमत करून आवाज देणारच असते की तेवढ्यात तिला पायऱ्यावरून कुणाच्यातरी चालून येण्याचा आवाज येतो. तर आलीस तू? यायला खूप उशीर केलास. तुला माहिती आहे ना की मला उशिरा येणारे लोक बिलकुल आवडत नाहीत. अमृता पायऱ्यांकडे पाहते. सिद्धार्थ देशमुख आपल्या डार्क एक्सपोजिशनसह पायऱ्यावरून खाली येत होता. सिद्धार्थ इतका हँडसम दिसत होता की अमृताचं हृदय जोरात धडधडतं. सिद्धार्थही अमृताकडे पाहतो. अमृताने यावेळी खूपच हॉट ब्लॅक कलरचा लहानसा स्कर्ट घातला होता. तो स्कर्ट इतका छोटा होता की थोडासा वर झाला तर अमृताचं सगळं काही डोळ्यासमोर येईल. तर हे कपडे घालून ती त्या माणसाकडे जाणार होती? Disgusting, how dare she. Amruta सिद्धार्थला म्हणाली, माझ्या बॉसने मला सांगितलं की तुम्ही मला एका महिन्यासाठी हायर केलंय मिस्टर सिद्धार्थ देशमुख. मला माहीत नव्हतं की तुम्हाला माझी सर्व्हिस इतकी जास्त आवडेल. फक्त तुमच्यामुळे माझ्या बाकी क्लायंट्सना खूप डिसअपॉइंटमेंट झालीय. आज मी दुसऱ्या कोणासोबत जाणार होती, त्याचसाठी इतकी तयार होऊन आली होती. पण क्लबमध्ये पोचल्यानंतर कळतं की मला तुमच्या इथे यायचंय. त्यामुळे दुसऱ्याच्या क्लायंटसोबत मला माझा प्लॅन कॅन्सल करावा लागला. अमृता खोटं बोलते. तर ही सेक्सी ड्रेस घालून तू आज दुसऱ्या कोणाला खुश करायला जात होतीस? सिद्धार्थ खूपच कठोर आवाजात हे शब्द बोलतो. अमृता हळूच आपलं डोकं हलवून अशी बोलली. सिद्धार्थ आपल्या मुठ्ठी जोरात आवळतो. तो अमृताच्या जवळ येऊन उभा राहतो, जसं तिला काही फरक पडत नाही. हो, जाणार तर होतीच. बिचारा केव्हापासून माझी वाट बघत होता.
I am sure की तो यावेळी तुम्हाला खूप शिव्या देत असेल. सिद्धार्थ अमृताचे केस पकडून तिला आपल्याजवळ ओढतो, म्हणाला, I don't care. ज्या गोष्टीवर सिद्धार्थ देशमुखची नजर पडते त्याला दुसरं कोणी पाहू शकत नाही. अमृता सेडक्टिव्ह स्माईलसह सिद्धार्थला छातीवर आपली बोटं फिरवत म्हणाली, रिअली? तर मिस्टर सिद्धार्थ देशमुखची नजर माझ्यावर पडली आहे. I must say, माझं खूप चांगलं नशीब आहे. बोला, मी तुमची काय सेवा करू शकते? अमृता पाटील आजपासून एक महिन्यासाठी तुमच्या सेवेत हजर आहे. सिद्धार्थचे एक्सप्रेशन आणखीच खराब होतात आणि तो अमृताच्या केसांवरची आपली पकड थोडी अधिक मजबूत करतो, ज्यामुळे अमृताला वेदना होऊ लागतात. ज्यामुळे माझे जेवण राहिलं. जा, आधी माझ्यासाठी जेवण बनव. अमृता हे ऐकून आश्चर्यचकित झाली होती. भाग 6वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही कथा आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.